Ankur, sowing seeds of hope.
तुम्ही आपल्या अंकुर चॅनलवरच्या संतांच्या गोष्टी पाहिल्या का? नसतील पाहिल्या तर जरूर पहा. तुम्हाला निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताई ही चार भावंडे माहितीच असतील. आजची गोष्ट आहे संत ज्ञानेश्वरांची. गोष्टीचे नाव आहे रेड्याचे वेदपठण. एकदा ही चारही भावंडे जेवत होती. जेवता जेवता निवृत्तीनाथ म्हणाले,
ज्ञानेश्वरा, सोपाना, आपल्या तिघांच्या मुंजीची वये आता उलटून चालली आहेत. आपल्या वडिलांनी संन्यासानंतर परत संसार सुरू केला म्हणून धर्मसभेने आपल्या सर्वांना वाळीत टाकले. वडिलांनी खूप विनवण्या केल्यावर धर्मसभेने त्यांना देहांत प्रायश्चित्त सुनावले. तेही आपल्या आई वडिलांनी मान्य केले. आता आपल्याला मुंजीचा अधिकार मिळायलाच हवा.
होय दादा, आता तरी समाजाने आपल्याला सामावून घ्यायलाच हवे.
दादा, आता आपण खंबीरपणे आपले म्हणणे पंडितांसमोर मांडूयात. आपण उद्याच धर्मसभेत जाऊयात.
हो दादा, सकाळी लवकर तयारी करते मी.
दुसऱ्या दिवशी सकाळीच चारही भावंडे धर्मसभेत आली. धर्मसभा प्रकांड पंडितांनी भरली होती. या चौघांना पाहून सगळ्यांची तोंडे वाकडी झाली. निवृत्तीनाथांनी सर्वांना नमस्कार करून नम्रपणे बोलण्यास सुरुवात केली. निवृत्तीनाथ म्हणाले,
भूदेव, आपल्या आज्ञेप्रमाणे आमच्या आईवडिलांनी प्रायश्चित्त केले आहे. आता आमच्या मुंजी करण्यास परवानगी द्यावी.
सगळ्यांची चुळबुळ सुरू झाली, कुजबूज वाढली. हे पाहून ज्ञानेश्वर म्हणाले,
आपण आम्हाला समाजात सामावून घ्याल ना आता? धर्माज्ञेप्रमाणे सर्व प्रायश्चित्त झाले आहे.
त्यावर एक पंतोजी म्हणाले,
मुलांनो, जरी आईवडिलांनी त्यांच्या चुकीचे प्रायश्चित्त घेतले असले तरी तुम्हाला मुंजीचा अधिकार द्यायचा की नाही हे आम्ही ठरवू शकत नाही. एक काम करा, मी एक तुम्हाला पत्र देतो. ते घेऊन तुम्ही पैठण येथे जा. पैठण येथे मोठे धर्मपीठ आहे. तेथील विद्वान ब्राह्मणांनी मान्य केले आणि तुम्हाला shuddhipatra दिले तर आम्ही पण तुमचे अधिकार मान्य करू.
सर्वांनी एक सुरात हो बरोबर असे म्हणून माना हलवल्या.
आणि बघता बघता सगळे निघूनही गेले. सर्व भावंडे घरी आली. सोपानदेव खूप चिडला होता. तो म्हणाला,
शुद्धीपत्र कशाला? आपण पवित्रच आहोत, काही गरज नाही आपल्याला शुद्ध व्हायची.
खरंय, आपण ज्ञानी आहोत. पैठणला जाण्याची काहीच गरज नाही.
दादा, आपण धर्माचे नियम नाही पाळले तर कसे होईल? आपल्यावर विश्वकल्याणाची जबाबदारी आहे. आपण धर्माज्ञेचे पालन करूयात आणि पैठणला जाऊयात.
हे ऐकून निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वराच्या समजूतदारपणाचे कौतुक वाटले. मग चौघांनी पैठणला जाण्याची तयारी केली आणि दुसऱ्या दिवशी ते पैठणला जायला निघाले. निवृत्तीनाथांनी आळंदीमधील धर्मसभेने दिलेले पत्र पैठणमधील धर्मसभेला दाखवले. ते वाचून त्या धर्मसभेच्या प्रमुख पंडिताने काही ग्रंथ चाळले. मग ते म्हणाले,
तुमच्या आईवडिलांनी त्यांनी केलेल्या चुकीचे प्रायश्चित्त केले, परंतु तुम्हाला पण काही पाप लागले आहे. धर्माप्रमाणे तुम्हाला आम्ही शुद्धीपत्र देऊ शकणार नाही.
कोणता धर्म? मानवता धर्म आपण विसरतो आहे आणि आत्मा शुद्धच असतो.
ज्ञानेश्वरांनी हे हुशारीने दिलेले उत्तर ऐकून पंडित चिडले आणि ते म्हणाले,
कोण आहात रे तुम्ही मुले? पोरा, तुझे नाव काय रे?
मी ज्ञानदेव.
ज्ञानदेव, समोरून येणारा रेडा दिसतोय का? त्याचे पण नाव ज्ञानाच आहे बर का. तू ज्ञाना आणि तो पण ज्ञानाच.
हे ऐकून सर्वजण हसू लागले. तेवढ्यात ज्ञानेश्वर म्हणाले,
त्याचे आणि माझे नाव सारखे, तसे आमचे आत्मे पण एकच, शुद्ध.
ज्ञानेश्वरा, त्या समोरच्या रेड्याचा मालक आसुडानं पाठीवर फटके मारत हाकतोय. जर तुमच्या दोघांचा आत्मा एकच असेल तर त्या आसुडाचे वळ तुझ्या पण पाठीवर उमटलेत की काय?
हैत हैत, चल चल.
रेड्याचा मालक रेड्याला हाकत होता, त्याच्या पाठीवर आसुडाचे फटके मारत होता. आणि काय झाले, इथे ज्ञानेश्वरांच्या पाठीवर पण आसुडाचे वळ उठले की. सर्वजण आश्चर्यचकित झाले. तरी पण तिथल्या काही पंडितांना हा जादूटोणाच वाटला. त्यातील एक जण म्हणाला,
ज्ञानेश्वरा, तुला फक्त जादूटोणाच करता येतो की वेदांचा अभ्यासही केलायस थोडाफार? केला असेल तर वेदातील ऋचा म्हण बरं. तुझा आणि या रेड्याचा अंतरात्मा एकच असेल तर त्याला ऋचा म्हणतात का बघू बरं.
मग ज्ञानेश्वरांनी आपल्या गुरूंना म्हणजे निवृत्तीनाथांना नमस्कार केला आणि ते रेड्याजवळ गेले. मोठ्या प्रेमाने त्यांनी रेड्याला कुरवाळले, त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला म्हणाले,
ज्ञाना, मी आता मंत्र म्हणेन ते ऐक आणि तू ते परत म्हण बर का.
असे म्हणून ज्ञानेश्वरांनी ओंकाराचा मंत्र उच्चारला
ओम.
आणि ऋग्वेदातील मंत्र म्हणायला सुरुवात केली.
ओम अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रत्नधातमम्.
आणि काय आश्चर्य, तो रेडा पाठोपाठ वेदमंत्र म्हणू लागला की.
ॐ अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रत्नधातमम्.
ओम अग्निः पूर्वेर्भिर्ऋषिभिर्ड्यो नूतनैरुत स देवाम एह वक्षति.
ॐ अग्निः पूर्वेर्भिर्ऋषिभिर्यो नूतनैरुत स देवाम् एह वक्षति.
हे पाहून तिथली धर्मसभा स्तंभित झाली. त्यातील सभाप्रमुख पंडित पुढे आला आणि त्याने ज्ञानेश्वरांचे पाय धरले.
ज्ञानेश्वरा, मला क्षमा करा. तुम्ही भावंडे तर देवाचे अंश आहात. तुम्हाला शुद्धीपत्र देणारे आम्ही कोण? तुम्ही तर सर्व ज्ञानी योगसिद्ध आहात. बोला ज्ञानेश्वर महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की.
जय. जय.
सर्वांनी केलेल्या जय जयकाराने आसमंत दणाणून गेले. मग पैठणच्या ब्राह्मणांनी भावंडांची थोरवी लिहिलेले एक पत्रच लिहून दिले. किती थोर ते ज्ञानेश्वर महाराज! यातून आपल्याला काय शिकायला मिळते बरं? यातून ज्ञानेश्वर महाराजांनी भूतदयेची शिकवणच सर्वांना दिली आहे. तुम्हाला माहितीये, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या मुखी वेद वदवले त्या रेड्याची समाधी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आळे या गावी आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई या चार भावंडांचे हात लागलेली महाराष्ट्रातील ही एकमेव समाधी आहे.